उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार या राज्यसभेवरती नियुक्त झाल्यानंतर प्रथमच आज बारामतीमधील सहयोग सोसायटीतील निवासस्थानी दाखल झाल्यात त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांना आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे सुरेश देवकाते स्टार महाराष्ट्र न्यूज बारामती राज्यसभेवर नियुक्त झाल्यानंतर पहिल्यांदाच मी बारामतीत खरं तर आलेले आहे मला माझ्या बारामती मतदारसंघातील सगळ्याच मतदारांचे जनतेचे आभार मानायचे होते आणि त्यानिमित्तानं मला त्यांना भेटायचं होतं म्हणून आज हा इथे कार्यक्रम केलेला होता आणि सगळ्यांना मला भेटून अतिशय आनंद झालेला आहे सगळ्यांचे सर्वप्रथम खूप मनापासून आभार त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे या पुढची वाटचाल कशा करणार आहात कारण तुमची कॅबिनेट मंत्री राज्यमंत्रीपदही वरणी लागण्याची शक्यता आहे त्याची चर्चा आहे मला संदर्भात काही कल्पना नाही काय वाटचाल कशी असणार आहे विधानसभेची तयारी करावी लागणार ठीक आहे मी आत्ताचं सुरुवात आहे जनतेच्या ज्या ज्या काही गरजा ज्या मागण्या आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न म्हणजे माझं म शंभर टक्के माझं त्यांच्यासाठी जे, मा, जे काही योगदान देता येण्यासारखं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करेन थँक्यू